ठरलं तर मग या मालिकेच्या 17 नोव्हेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आता सायलीने सदाशिव आणि मैनावती यांना घेऊनच इकडे मधुभाऊंच्या समोर आलेली आहे आणि इथेच खऱ्या अर्थाने आता ह्या दोघांचं खूप मोठं भांडं आता फुटताना आपल्याला दिसणार आहे. काय घडलंय, कसं घडलंय, मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता नक्की काय खुलासा केलाय पाहू. इकडे सायली मधुभाऊंना भेटायला आलेली आहे आणि मधुभाऊंना भेटायला येऊन ती आता मधुभाऊंकडे पाहते, पण मधुभाऊंकडून भेटून ज्या वेळेला ती जायला निघालेली आहे प्रेक्षकांनो, मधुभाऊंची तब्येत तेव्हा जास्तच बिघडली. म्हणजे मधुभाऊ जणू काही सायलीला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत असं तिला वाटतंय आणि त्याच वेळेला मॉनिटरवरती पाहते तर मधुभाऊंच्या हृदयाचे ठोके सुद्धा वाढलेले आहेत आणि मधुभाऊ खूपच हायपर झालेले आहेत. मग त्यानंतर सायली आता आवाज देते डॉक्टरांना, डॉक्टर डॉक्टर लवकर या, डॉक्टर लवकर या असं म्हणत ती डॉक्टरांना आवाज देते आणि त्यानंतर डॉक्टर तिकडे आलेले आहेत. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता अर्जुन सांगत आहे, मी खरं सांगू का तर या लोकांची बोलण्याची माझी इच्छाच नाहीये, मला खरं तर यांच्याशी बिलकुल बोलायचं नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतं सदाशिव आणि मैनावती तिकडे आलेले आहेत. अर्जुन डोक्याला हात लावतो की का हे लोक इथे आलेत आणि त्यानंतर सदाशिव आणि मैनावती हात जोडून माफी मागायला लागतात, पूर्णाजी माफ करा, म्हणजे आमच्या सायलीला तुम्ही या घरची सून बनवलं, पण या घरामध्ये तिला इतकं आदराने आणि प्रेमाने ठेवता, पण आम्हीच त्याची कदर केली नाही. आम्ही किती करंटे आहोत की आमच्याच मुलीच्या घरात येऊन तिचंच आयुष्य बर्बाद करायला आम्ही निघालेलो आहोत. खरंच आम्हाला माफ करा. म्हणजे दारू प्यायची सवय ही माझी जुनी, पण इथे आल्यावरती मी ठरवलं होतं काही झालं तरी सुद्धा दारू वगैरे काहीही प्यायची नाहीये, पण आता जुने सोबती सापडले आणि माझा मोह काही सुटला नाही आणि त्यानंतर मी आता कसा दारू प्यायलो, काय झालं मला खरंच काही कळलंच नाही, पूर्णाजी मला माफ करा असं म्हणत पुन्हा माझ्याकडून ही अशी चूक होणार नाहीये असं तो म्हणायला लागतो. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी चिडलेली असते, तुम्हाला अनेक वेळा चान्स दिलेले आहेत पण तुम्ही तुमचं म्हणणंच नेहमी खरं केलं, पण या वेळेला तुम्हाला चान्स मिळणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा बस झालं. म्हणजे प्रत्येक वेळेला काय ते किती त्या सायलीला मनस्ताप तुम्ही द्याल ते असं म्हटल्यावर ते म्हणतात नाही नाही पूर्णाजी शेवटची संधी द्या, यानंतर तुम्हाला कोणत्याही बाबतीमध्ये आम्हाला तक्रारीला काही चान्स देणार नाही असं म्हणत ते पूर्णाजी आणि आता सायली अर्जुनकडे संधी मागत असतात. पण पूर्णाजीला आणि अर्जुनला सुद्धा आता कोणत्याही प्रकारे यांच्यावरती विश्वास नाहीये की हे बदललेत. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता सायली अर्जुनला कॉल करते आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतो काय झालं सायली, तू निघालीस का हॉस्पिटलमधून? यावरती मग आता सायली सांगायला लागते नाही, इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे मधुभाऊंची तब्येत खूपच क्रिटिकल झाले असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो काय? यावरती अर्जुन सांगायला लागतो तू चिंता करू नकोस, मी ताबडतोब तिकडे येतोय असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे अर्जुन धावत पळत निघालाय, मधुभाऊंची तब्येत बिघडले असं आता अर्जुन सांगायला लागतो. आणि त्यानंतर प्रताप म्हणतो तू एकटा जाऊ नकोस, काही झालं तरी मी सुद्धा तुझ्यासोबत येतोय असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणते, सायलीच्या मागे आता काय लागले ना शुक्लकाष्ट खरंच काही कळत नाहीये. सदाशिव आणि मैनावती मात्र आता गुपचूपपणे आपल्या रूममध्ये निघून जातात. प्रताप आणि अर्जुन धावत पळत आता हॉस्पिटलला निघालेत. सायली मात्र आता खूपच उदास आहे. तिला कळतच नाहीये की काय ही मधुभाऊंची अवस्था झाली. ती नर्सला विचारते आहे, नर्स काय झालं, ठीक आहेत ना मधुभाऊ? पण आता नर्सची जी काही धावपळ चालू आहे त्यानंतर आता इकडे तिला खूपच मोठा धक्का बसलेला आहे. आणि त्यानंतर मग आता ती नर्सला विचारते, पण नर्स मात्र काही उत्तर देत नाहीये की नाही तब्येत क्रिटिकल आहे तब्येत, काही सांगू शकत नाहीये. आणि त्यानंतर सायलीला खूप मोठा धक्का बसला आणि ती सांगते की नाही, काही झालं तरी सुद्धा मी मधुभाऊंचा जीव वाचवणार. आणि त्यासाठी ती डायरेक्ट देवळाचा धावा घेते आणि त्यानंतर ती बिलकुल थांबत नाही, ती तडक निघालेली आहे मंदिरामध्ये. तर सायली मंदिरात निघून गेले आणि अर्जुन आणि इकडे आता दोघं जण अर्जुन आणि प्रताप दोघं आलेत आणि पाहतात तर काय तिकडे सायली नाहीये. अर्जुन मधुभाऊंची चौकशी करतो तर त्यांची तब्येत क्रिटिकल आहे ते समजतं, पण तो तरी सुद्धा अजून सायली कुठे आहे हा प्रश्न बाकी असतो. अर्जुन सगळ्या हॉस्पिटलभर सायलीला शोधतो पण सायली कुठे भेटत नाहीये. त्यामुळे प्रताप म्हणतो तू कॉल कर आणि मी इथे आहे, तुझं सायली कुठे गेले बघ. काहीतरी उगाच डोक्यामध्ये घेतलं ना आणि काहीतरी बरं वाईट झालं तर आपल्यासाठी ही गोष्ट चांगली नाहीये, जा तू लवकर सायलीला शोध जा. असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो ठीक आहे. इकडे अर्जुन सांगायला लागतो ठीक आहे मी जातो. अर्जुन आता सायलीला शोध शोध शोधतोय, तिला कॉल करतोय. सायली मात्र अनवाणी पायाने मंदिराच्या दिशेने निघालेली आहे. त्याच वेळेला अर्जुन तिकडे आलेला आहे आणि सायली सायली काय चाललंय तुझं, का तू अशी अनवाणी पायाने चाललेस, अगं चप्पल घाल, मी सोडतो तुला, असं म्हणत आता इकडे अर्जुन सायलीला सोडण्यासाठी तिकडे निघालाय. त्यावरती सायली सांगते नाही, मला सुद्धा पाहायचं आहे की माझ्या भक्तीमध्ये किती श्रद्धा आहे ते. माझ्या मधुभाऊंना अशा प्रकारे आता जर का देवाने हे केलं ना मी सहन करणार नाहीये, बस झालं, एक एक करत माझ्या व्यक्तींना माझ्यापासून हिरावून घेण्याचं मी बिलकुल आता हे करू देणार नाहीये. काहीही झालं तरी मधुभाऊंना बरं करावंच लागेल आणि त्यासाठी देवासोबत भांडायला सायली आता अनवाणी पायाने निघालेली आहे. अर्जुन तिला समजवतोय पण सायली काही ऐकायला तयार नाहीये. इकडे तोपर्यंत आता घरामध्ये सगळ्यांनाच खूपच चिंता वाटते. प्रिया हे सगळं ऐकतीये आणि त्यावेळेला आता इकडे कल्पना सांगायला लागते, मला खरंच कळत नाहीये पूर्णाजी की सायलीच्या मागे आई काय लागले. म्हणजे बघा ना, सायली या सगळ्यामध्ये आता किती चांगलं वागण्याचा प्रयत्न करते, तितकेच तिचे आई वडील तिच्यासोबत आणि सगळं चुकीचं वागतायत, तिला काय वाटत असेल. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच अस्मिता की खरं सांगू का तर सायली बरं झालं त्या घरातनं हरवली ते. आता हे दोघं जण एस लपून छपून सदाशिव आणि मैनावती ऐकतायत. त्यावरती अस्मिता सांगते आहे सायलीचं नशीब चांगलं की ती यांच्याकडून मधुभाऊंच्या आश्रमात आली, नाहीतर यांच्या संस्काराखाली जर का ती वाढली असती ना तर ती टीना मीना रीना त्यांच्यासारखी झाली असती. हा विचार करूनच मला इतकं इरिटेट होतंय म्हणून सांगू तुला, खरंच मला खूपच राग आलेला आहे. काय ती लोकं आहेत विचित्र.
सायलीच्या मागचं दुःख कधी जाणार काय माहिती, एकदा सायलीच्या मागचं दुःख संपून जाऊ दे. आता असं म्हटल्यावर ती प्रिया इकडे घाबरले. एक एक करत जर हे सगळे यांच्या विरोधात झाले तर माझं काही खरं नाहीये, कारण यांच्या विरोधात जाऊन सत्याचा शोध जर का यांनी घेतला तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि त्यावरती सदाशिव आणि मैनावती बोलतायत, हे दुःख म्हणजे आपल्याला बोलतायत काय, म्हणजे आपण इकडून जायला पाहिजे काय? यावरती सदाशिव म्हणतो, हो ते आपल्यालाच बोलतायत, नाहीतर काय खरं नाही आपलं, खरं तर आपल्याला इकडून हाकलवून जातील ते. इकडे आता प्रिया विचार करते, नाही नाही खरंच आहे हे सगळं, म्हणजे मला काहीतरी इंटरफेअर करायला पाहिजे. मग आता प्रिया बोलण्यासाठी त्यांच्या इथे येते. सदाशिव मैनावतीला सांगतो, भास्कर मैनावती आपल्याला आता काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर या घरातून आपली हक्कलपट्टी नक्कीच आहे. इकडे अर्जुन सायलीच्या मागोमागो चाललेला आहे आणि तो सांगतोय, हे बघ सायली, तू पायामध्ये चप्पल घाल आणि त्यानंतर तुला जे काही करायचं ते कर. पण सायलीची ही परीक्षा आता संपत नाहीये. सायली सांगते, नाही काहीही झालं ना तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता ही परीक्षा देणार, देवाला माझ्या या परीक्षेचं आता इकडे उत्तर द्यावंच लागणार आहे. असं म्हणत आता इकडे लगेचच सायली चालती आहे. चालता चालता सायलीचा पाय मुरगळतोय आणि एका काच तिच्या पायामध्ये घुसलेली आहे. ज्या वेळेला सायलीच्या पायामध्ये काच घुसते त्यावेळेला अर्जुन तिकडे येतो आणि नेमकी सायली आता आपल्या पायामध्ये घुसलेली काच काढण्यासाठी पाय हे करते आणि पायावरील तुळशीपत्र सायलीच्या आपल्याला दिसले. पण प्रेक्षकांनो, हे तुळशीपत्र आता मात्र अर्जुनला काही दिसलेलं नाहीये, कारण सायलीचा पाय हा उलट्या साईडला आहे. आता सायली ते आपल्या पायातलं घुसलेली काच काढते, तोपर्यंत अर्जुन तिला सांगतोय, सायली तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं म्हणत तो सायलीला समजवण्याचा प्रयत्न करतोय. पण यावेळेला सायली कुणाचंच ऐकत नाहीये. तिचा जो काही भांडण आहे ते देवाशी भांडण आहे. तिला काहीही झालं तरी मधुभाऊंना न्याय मिळवून पाहिजे आणि त्यासाठी देवासोबत तिने उभा दावा धरलेला आहे. अखेर मंदिर आलंय. सायली तसंच अनवाणी पायाने, रक्ताने भरलेल्या पायाने तशीच पावलं घेत ती आता मंदिराच्या दिशेने चालले. सायलीची रक्ताची पावलं देवी आईच्या मंदिरापर्यंत आलेली आहेत आणि आता अखेर ती मंदिराच्या इथे घंटानाद करत थांबलेली आहे. अर्जुन तिला सांगतोय, सायली पायाला काहीतरी बँडेज करूया. पण सायली कुठली ऐकायला, सायली काहीही ऐकायला तयार नाहीये. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे आता अर्जुन आणि सायली आल्यावरती नमस्कार करते सायली आणि ती सांगायला लागते, मधुभाऊंनी काय तुझं बिघडवलंय, का मधुभाऊंना आता इकडे या सगळ्यामध्ये त्रास देतोयस तू? आणि त्यानंतर ती सांगायला लागते, मधुभाऊंनी आमच्यासारख्या अनाथ मुलांना अनेक वेळा आसरा दिला आणि त्यानंतर आज मधुभाऊंच्या सोबत जे काही घडतंय ते पूर्णपणे चुकीचं आहे. एका चांगल्या माणसाला या सगळ्या प्रकारामध्ये अडकवलं जातंय. आणि त्यानंतर तिला मधुभाऊंच्या सोबतच्या आठवणी आठवतात. मधुभाऊंनी तिला सांगितलेलं असतं, खरं तर तू माझ्या आयुष्यामध्ये माझं आयुष्य फुलवायला आलीस साऊबाळा, तू आल्यापासून माझ्या आयुष्याला खूप मोठा बहर आलेला आहे. तू आल्यापासून माझं आयुष्य पूर्णपणे फुललेलं आहे. आणि हे सगळे मधुभाऊंच्या सोबतचे तिच्या आठवणी जाग्या होतात आणि त्या आठवणींना जगतच सायली आता देवाकडे प्रार्थना करते की आज मला उत्तर पाहिजेच की मधुभाऊंना का इतका त्रास दिला जातोय. आधी त्यांना जेलमध्ये, जेलमधून निर्दोष सुटका झाल्यावरती असं आता हॉस्पिटलमध्ये, मी हे सगळं सहन करू शकत नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना इकडे डॉक्टर आलेले आहेत. डॉक्टर आता मधुभाऊंवरती उपचार करतायत आणि त्यानंतर आता डॉक्टरांना मधुभाऊंची तब्येत स्टेबल होताना दिसती आहे. म्हणजे खरं सांगायचं तर आता इकडे डॉक्टर चमत्कारच घडलाय अशा पद्धतीने पाहत आहेत. तोपर्यंत सायली आता आपल्या पायाला पूर्णपणे जखम झाले तरी सुद्धा रक्ताने भरलेल्या पायाने सायली आता चाललेली आहे. सायली चालतीये चालतीये, तिचे रक्ताचे पावलं सगळीकडे उमटतायत. अर्जुन तिचं हे व्रत पाहतोय आणि त्याच्या मनात सायलीबद्दलची आता आस्था अधिकच वाढत चाललेली आहे. तोपर्यंत इकडे आता प्रताप आणि चैतन्य आहेत. प्रतापने फोन करून चैतन्यला घडला प्रकार सांगितल्यावरती धावत पळत चैतन्य तिकडे आलेला आहे आणि चैतन्य आल्यावरती ते आता डॉक्टरांच्या सोबत बोलतायत. डॉक्टर म्हणतात, अजूनही आपण काही सांगू शकत नाही आहोत, तशी त्यांची तब्येत क्रिटिकल आहे. जोपर्यंत आता इकडे ते स्टेबल होत नाहीत तोपर्यंत काहीच करू शकत नाहीये. मग आता प्रताप विचार करतो की मी अर्जुनला फोन करून सांगतो आणि विचारतो सायलीबद्दल काय झालं आणि इकडे चैतन्य आलंय ते पण सांगतो. इकडे तोपर्यंत प्रिया विचार करते, काहीतरी कर प्रिया, काहीतरी कर, कारण काही झालं तरी सुद्धा या सगळे लोक जर का आता आले एकत्र आणि तुला आता केलं काही तर काही म्हणजे त्या यांच्याबद्दलचं सत्य आता शोधून काढलं तर तुझं काही खरं नाहीये, तूच खरी बबली आहेस हे समजलं तर तुझी या घरातून हक्कलपट्टी होईल, विचार कर जरा विचार कर असं म्हणत ती आता बोलायला लागते. बिचारी सायली इकडे आता अनुमानी पायाने चालतीये चालतीये, पायाला काय लागलंय काय नाही हे सगळा विचार न करता ती बिचारी आपली चालतच राहिलेली आहे. आणि त्यानंतर अर्जुन तिच्या मागावरती चालतोय. तोपर्यंत सायली आता देवाशी भांडतीये, बोलतीये. अर्जुन तिला सांगतोय की तू थांब सायली, अजिबात हे करू नकोस कारण तुझ्या पायाला लागलंय. त्यावरती सायली सांगते, नाही, आज काहीही झालं ना तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता अजिबात थांबणार नाहीये, मला थांबवू नका. इकडे सायलीची जशी जशी प्रार्थना प्रेक्षकांनो चालू आहे तसं तसं मधुभाऊंच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत आहे. इकडे आता लगेचच डॉक्टर म्हणतायत की चमत्कारिकरित्या यांची तब्येत खरंच सुधरत आहे असं म्हणत आता इकडे डॉक्टर उपचार सुरू करतायत. तोपर्यंत सायलीचा हा दावा बघून अर्जुनला खूपच वाईट वाटते. आपण सायलीसाठी खरंच काही करू शकत नाही आहोत याबद्दलचं त्याला आता टेन्शन येत आहे. आणि हे सगळं चालू असताना फायनली आता इकडे मधुभाऊंची तब्येतीमध्ये सुधारणा झालेली आहे, पण सायलीचं हे काही सुधारत नाहीये, सायली थांबत नाहीये. अर्जुन तिला थांबवण्याचा प्रयत्न करतोय पण कोणत्याही बाबतीमध्ये सायली काही ऐकायला तयारच नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे सायली पुजाऱ्यांच्या इथे आले आणि देवी आईकडे तिने आता मागणं मागितले. हातामध्ये तिने आता आरतीची थाळी घेतले. आरतीची थाळी घेऊन ती आरती करते. तिच्या मागे इकडे अर्जुन सुद्धा उभा आहे आणि दोघं जण उभे असून देवी आईची आरती करतायत. बरं, हे सगळं चालू असताना तिच्या मनात फक्त आणि फक्त एकच शंका कुशंका आहे की माझ्या मधुभाऊंना काहीही व्हायला नको आहे. मधुभाऊंनी आत्तापर्यंत जे काही भोगलंय त्यानंतर त्यांच्या आयुष्यातले भोग आता संपू दे असं म्हणत ती प्रार्थना करते आणि सायलीची प्रार्थना अखेर फळाला येते. इकडे मधुभाऊंची तब्येतीमध्ये सुधारणा होत आहे. त्याच वेळेला प्रताप फोन करतो, काय रे अर्जुन, सायली भेटली का? यावरती अर्जुन म्हणतो, हो डॅडा, सायली इकडे आहे आणि मला ती भेटलेली आहे. तिने अनवाणी पायाने मंदिरामध्ये येऊन आता करायचं ठरवलेलं आहे आणि ती तेच करते आहे. असं म्हटल्यावर ती प्रताप म्हणतो, तू इथली चिंता करू नकोस, मधुभाऊंच्या तब्येतीमध्ये सुधारणा आहे आणि त्याचबरोबर इकडे आता चैतन्य सुद्धा माझ्या जोडीला आलेला आहे आणि त्यामुळे चैतन्य आल्यामुळे तू निवांत सायलीला घेऊन ये. इकडे सायली मात्र बिचारी रडतीये रडतीये, तिला खरंच कळत नाहीये की आपल्यासोबत काय होतंय ते. हे सगळं चालू असताना मग आता अर्जुन येतो आणि सायली, तुझी प्रार्थना फळाला आलेली आहे. तू जी काही मधुभाऊंसाठी प्रार्थना केलीस ती सर्व संपूर्ण झाले. मधुभाऊ आता स्टेबल आहेत, मधुभाऊंची तब्येत आता बरी आहे असं सायलीला सांगितल्यावरती इकडे आता देवी आईच्या मुकुटावरून फुल पडतं आणि आता सायलीसाठी आशीर्वादाचा शुभ संकेत निर्माण झालेला आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता अर्जुनने दिलेल्या बातमीमुळे सायली खूपच खुश झालेली आहे आणि खुश होऊन सायलीने आता इकडे देवी आईचे आभार मानलेले आहेत. देवी आईचे आभार मानून ती आता ताबडतोब मधुभाऊंना भेटायला निघाले, पण ती एकटी नाही निघालेली आहे. काही झालं तरी सुद्धा आता तिला मधुभाऊंच्या सोबतीने सांगायचं आहे की हे माझे आई वडील नाहीयेत. बरं, हे सगळं चालू असताना अर्जुन म्हणायला लागतो, काय ग सायली, काय झालं तुझं मधुभाऊंच्या सोबत असं काय बोलणं झालं की ज्याच्यामुळे आता इकडे मधुभाऊ जे असे अनकम्फर्टेबल झाले? त्यावरती सायली सांगायला लागते, मी त्यांना माझ्या आई वडिलांच्या बद्दलचं सत्य विचारत होते. आता त्यानंतर अर्जुन सांगायला लागतो, मधुभाऊंना माहिती आहे की तुझे आई वडील कोण आहेत, त्यामुळे जर का हे सदाशिव आणि मैनावती तुझे आई वडील असतील तर मधुभाऊ आपल्याला नक्कीच कन्फर्म करतील. यावरती मग सायली सांगायला लागते, ते असतील तर कन्फर्म करतील आणि नसतील तरी कन्फर्म करतील. मला मधुभाऊंकडून काही झालं तरी सुद्धा हे कन्फर्म करून घेणं गरजेचं आहे. लगेचच सदाशिव मैनावतीला ती बोलवणं धाडते आणि मधुभाऊंच्या समोर येते. मधुभाऊंच्या समोर आल्यावरती ती सांगते, मधुभाऊ, हे माझे आई वडील सदाशिव लोखंडे आणि मैनावती लोखंडे. आता हे दोघं जण तिकडे पाहत आहेत की हा म्हातारा आपल्याला ओळखेल का नाही ओळखेल, त्यांना काही कळायला मार्ग नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना मग आता सदाशिव लोखंडे आणि मैनावती लोखंडे मधुभाऊंना भेटतात, तिकडून निघून जातात आणि त्यानंतर मग आता सायली सांगते, तुम्ही सांगा मधुभाऊ, खरंच हे माझे आता आई वडील आहेत का? तुम्ही या सगळ्यावरती काहीतरी आता रिॲक्ट करा. म्हणजे असं म्हटल्यावरती मधुभाऊ डोळे झपकवतात आणि डोळे झपकवून आता इकडे ते नाहीत तुझे आई वडील ही गोष्ट कन्फर्म करतात. मधुभाऊंनी ही गोष्ट कन्फर्म केल्यावरती मग मात्र सायलीला खूपच आनंद झालेला आहे आणि सदाशिव आणि मैनावती हे आई वडील नाहीत हे सिद्ध झालेलं आहे. पण तरी सुद्धा सायलीवरती सगळेजण विश्वास ठेवणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.